हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जाऊ. अठ्ठावीस डिसेंबरपासून शाकंभरी नवरात्रीला प्रारंभ होतो आहे. तर या नवरात्रीत आपल्याला जास्तीत जास्त आई भगवतीची सेवा करायची आहे. शाकंभरी नवरात्रीत आपल्याला जास्तीत जास्त आई भगवतीची सेवा करायची आहे. आणि आता परवा म्हणजे शुक्रवारी मार्गशीर्ष महिन्याचं उद्यापन आहे, म्हणजे अमावस्या लागली आहे. त्यामुळे बऱ्याच जणांना हा प्रश्न पडला आहे की शुक्रवारी आम्ही उद्यापन करायचं का? बऱ्याच जणांच्या मनात ही शंका आहे. तर आज तेच उत्तर मी तुम्हाला देणार आहे की आपण परवा उद्यापन करू शकतो का? आज बुधवार आहे, तर याचं पण मी उत्तर आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. आणि त्यानंतर आपल्याला शाकंभरी नवरात्रीत काय करायचं आहे, काय करायचं नाही आहे, कोणती सेवा आपल्याला आई भगवतीची करायची आहे, तर याबद्दलच आज मी तुम्हाला थोडक्यात माहिती देणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असणार आणि पहिल्यांदा व्हिडिओ बघत असणार आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आता परवा शुक्रवार आहे, तर शुक्रवारी अमावस्या लागते. बऱ्याच जणांना अमावस्यांचा प्रश्न असतो की म्हणजे अमावस्याला उद्यापन करावं का? तर आता मी माझं म्हणजे पर्सनल तुम्हाला सांगते की अमावस्या आहे तरीसुद्धा तुम्ही उद्यापन करू शकता, काही हरकत नाही. अमावस्याला आपण लक्ष्मीपूजन करत असतो. बऱ्याच ठिकाणी अमावस्याला लक्ष्मीपूजन करतात. जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही लक्ष्मीपूजनसुद्धा करू शकतात आणि उद्यापन तुम्ही काही विचार न करता करू शकतात. हे झालं माझं मत, बाकी तुमची इच्छा. म्हणजे बऱ्याच जणांचे कमेंट्स होते की ताई अमावस्या आहे, आम्ही उद्यापन करू शकतो का? तर नक्कीच तुम्ही करू शकता. तर तुम्ही अमावस्याला उद्यापन करू शकतात. हे झालं तुमच्या प्रश्नाचं उत्तर. आता शाकंभरी नवरात्रीत आपल्याला काय करायचं आहे? सगळ्यात आधी काय येतं की म्हणजे नवरात्र म्हणजे काय? तर नवरात्र म्हणजे नऊ दिवस आपल्या जगदंबेचा आपण जागर करायचा असतो. पार्वतीची अनेक रूपं आहेत, पार्वतीने अनेक रूपं घेतली आहेत. तर जगदंबेचा आपल्याला नवरात्रीत जागर करायचा असतो. चैत्र नवरात्र येते बघा, चैत्र नवरात्रीत आपण कुलदेवीची सेवा करत असतो आणि त्यानंतर येते ती शारदीय नवरात्र, तेव्हा सुद्धा करतो. पण बऱ्याच जणांना शाकंभरी नवरात्र माहिती नाही आहे आणि बरेच जण काय करतात, शाकंभरी नवरात्रीला आई कुलदेवीची सेवा करत नाही, आई भगवतीची सेवा करत नाही. तर आपल्याला शाकंभरी नवरात्रीत तिची सेवा करायची आहे. अठ्ठावीस डिसेंबरपासून शाकंभरी नवरात्रीला प्रारंभ होतो आहे. त्या दिवशी अष्टमी आहे. अष्टमी ते पौर्णिमेपर्यंत ही नवरात्र साजरी केली जाते. तर आपल्याला तीन तारखेपर्यंत म्हणजे अठ्ठावीस डिसेंबर ते तीन जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत आपल्याला या सात दिवसात तिची सेवा करायची आहे. तर शाकंभरी म्हणजे काय? शाक शाक म्हणजे भाज्या. जेव्हा या पृथ्वीवर दुष्काळ पडला होता, लोकांना अन्न नव्हतं, पाणी नव्हतं, काहीच नव्हतं, लोकांचा मृत्यू होत होता, त्यावेळेला देवीने शाकंभरीचं रूप घेतलं आणि तिच्या शरीरातून फळं, भाज्या, पालेभाज्या सगळ्या निघायला लागल्या. म्हणजे त्याची उत्पत्ती झाली आणि सगळ्या लोकांनी ते ग्रहण केलं. सगळ्यांची तिने तहान भूक शमवली, सगळ्यांची भूक तिने शमवली.
अशा पद्धतीने देवीने रूप घेतलं. तर आपल्याला जास्तीत जास्त या दिवशी आई भगवतीची, आपल्या आई कुलस्वामिनीची सेवा करायची आहे. आता मी सेवा तुम्हाला सांगणार आहे, प्रत्येक घरातल्या कुलस्त्रीने ही सेवा करायची आहे. ही सेवा जी मी सांगेल ती सेवा करायची, किंवा म्हणजे मी भरपूर सेवा सांगेल त्यातली तुम्हाला जी शक्य होईल ती तुम्ही करू शकतात. एकच सेवा सांगणार नाही मी, कारण प्रत्येकाला कारण प्रत्येकाला एकच सेवा करणं शक्य होईल असं नसतं. काहींना कोणत्या सेवा जमतात, काहींना दुसऱ्या सेवा जमतात. तर भरपूर मी सेवा सांगणार, त्यातल्या ज्या शक्य होतील त्या तुम्हाला करायच्या आहेत. तर घरातल्या कर्त्या स्त्रीने या सेवा करायच्या किंवा विधवा असेल तरी सुद्धा तुम्ही या सेवा करू शकता. असं नाही म्हणजे विधवा आहे मग मी सेवा करू शकते का, जोपर्यंत स्त्री असते, हयात असते, जिवंत असते तोपर्यंत ती सवाष्ण असते. त्यामुळे हा विचार मनात आणायचा नाही. आणि जेव्हा तुम्ही उद्यापन करणार मार्गशीर्षचं, तर त्यावेळेला जर तुमच्या बिल्डिंगमध्ये कोणी विधवा स्त्री असेल तिला सुद्धा तुम्ही बोलू शकता, तिचा सुद्धा तुम्ही मान सन्मान करू शकता, तिची ओटी भरू शकता, काहीच हरकत नाही, तिला तुम्ही उद्यापनला बोलू शकता. तर आता घरात आपल्याला अनेक अडचणी येतात, जर कुलदेवीची सेवा झाली नाही तर आपल्याला अडचणी दिसतातच. तुम्ही बघा तुमच्या घरात काय काय तुम्हाला प्रॉब्लेम येतात, भरपूर प्रॉब्लेम असतात. शिक्षणाचे प्रॉब्लेम येतात मुलांना, किंवा नोकरीच्या अडचणी असतात, किंवा घरात सतत आजारपण असतं. या ज्या समस्या येतात ना, काय येतात, बऱ्याच मला कमेंट्स येत असतात, ताई आम्ही ही सेवा करतो, ती सेवा, संकल्पयुक्त बऱ्याच सेवा करतो, परंतु आमचा संकल्प पूर्ण होत नाही, आमच्या मनातली इच्छा पूर्ण होत नाही, किंवा घरात जे चालू आहे ते चालूच आहे, घरात शांतताच राहत नाही, काही ना काही आम्हाला समस्या दिसतात. आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे आजारपण आणि पैसा, पैसा कमी पडतो, पैशांच्या खूप साऱ्या समस्या आम्हाला येतात. तर हे काय होतं, आपण कुलदेवीची सेवा करत नाही, कुलदेवीची सेवा करायला आपण विसरतो, म्हणून काय होतं की तिचा आपल्याला कोप होतो. कोप होणं म्हणजे काय, की ती आपल्यावर रुष्ट होते, रागावते. तर असं करू नका, कुलदेवीची सेवा करा. आणि शाकंभरी नवरात्र त्यासाठीच आहे की आपण कुलदेवीची सेवा करावं. तर आपल्याला आपल्या कुलदेवीची काय सेवा करायची आहे, सगळ्यात आधी जी सेवा येते ती म्हणजे दुर्गा सप्तशती. हे बघा, दुर्गा सप्तशती, आता बऱ्याच जणांना माहिती आहे हा ग्रंथ. याचे तुम्हाला या नवरात्रीत म्हणजे तीन जानेवारीपर्यंत तुम्हाला याचे एक, तीन, पाच, सात, नऊ, अकरा किंवा चौदा पाठ करायचे आहेत. तुम्हाला जसे करायचे तसे तुम्ही करू शकता, तुमच्या वेळेनुसार पाठ करायचे. म्हणजे संपूर्ण ग्रंथ हा एका बैठकीत पठण करायचा आहे तुम्हाला. म्हणजे सात दिवसात चौदा करणार तर दोन दोन पाठ तुम्हाला करावे लागतील, अशा पद्धतीने करायचे. कमीत कमी एक पाठ तरी करा, करा म्हणजे कराच. संकल्पयुक्त तुम्ही करू शकता. तुम्हाला काही अडचणी असतील, तुमच्या घरात काही तुमची एखादी इच्छा पूर्ण होत नसेल, त्यासाठी सुद्धा तुम्ही संकल्पयुक्त ही सेवा करू शकता. याचं उद्यापन करायचं असतं, बऱ्याच गोष्टी असतात, काही नियम पाळायचे असतात, ते करून तुम्ही उद्यापन करू शकता. बऱ्याच व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे, म्हणजे चैत्र नवरात्री सांगितलेलं आहे, म्हणजे नवरात्रीचे जे जे व्हिडिओ होते त्याच्यात मी सांगितले उद्यापन कशा पद्धतीने करायचं आणि आपल्याला याचं म्हणजे संकल्पयुक्त करण्यासाठी उद्यापन करावं लागतं.
आपण कसं आहे, मनातली इच्छा व्यक्त करतो, त्यासाठी संकल्प करायचा असतो. तर संकल्प युक्त करण्यासाठी नियम व नियमटी असतात, उद्यापन करायचं असतं. बऱ्याच व्हिडिओमध्ये ते सांगितलेलं आहे. आता सांगितलं तर व्हिडिओ खूप मोठा होईल, तर याचे तुम्हाला शक्य होतील तेवढे पाठ करा. आता हे झालं. आता तुम्हाला दुर्गा सप्तशती पाठ करणं शक्य नसेल तर तुम्ही तीन तारखेपर्यंत श्री सुक्तम याचं आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकात आहे, श्री सुक्तम सोळा वेळा पठण करायचं आहे. तुमच्या वेळेनुसार तुम्ही करू शकता, कधीही तुम्हाला जसा वेळ मिळेल तसं. श्री सुक्तमचे सोळा पाठ करायचे, म्हणजे सोळा वेळा श्री सुक्तम पठण करायचं. पंधरा वेळा पठण करायचं, फलश्रुती पठण करायची नाही. आणि सोळा वेळा श्री सुक्तम पठण केलं की फलश्रुती पण करायची. फलश्रुती फक्त एक वेळा पठण करायची, अशा पद्धतीने. आणि येतं ते महालक्ष्मी अष्टकम. श्री सुक्तम शक्य नाही तर महालक्ष्मी अष्टकमचं पठण करा. महालक्ष्मी अष्टकम तुम्ही अकरा वेळा किंवा सोळा वेळा पठण करा. <coughs> महालक्ष्मी अष्टकम महालक्ष्मी अष्टकम अतिशय प्रभावशाली आहे. याचं तुम्ही अकरा किंवा सोळा वेळा पठण करा. अगदी म्हणजे छोटंसं आहे, एक दहा पंधरा मिनिटात तुमचं ते पठण होईल. यानंतर येतो तो आपल्या कुलस्वामिनी मातेचा नवार्ण मंत्र, ओम ॲम रीम क्लीम चामुंडाय विच्चे, ओम ॲम रीम क्लीम चामुंडाय विच्चे. या मंत्राची तुम्हाला दररोज नित्यनियमाने एक माळ करायची. पूर्ण नवरात्र म्हणजे पौर्णिमेपर्यंत तुम्हाला एक माळ याची जप करायचा आहे. आणि यानंतर ओम श्री महालक्ष्मी नमा किंवा श्रीम या मंत्राचा या मंत्राची एक माळ जप करायचा. अशा तुम्हाला सेवा करायच्या आहेत. आणि नवरात्रीत आपल्याला नऊ दिवस श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करायचं आहे. तुमच्या घरात कुलदेवीचं टाक असेल, फोटो असेल किंवा मूर्ती असेल त्यावर सुद्धा कुंकुमार्चन करायचं. आपल्याला या सेवा खूप कठीण वाटतात, परंतु काय होतं, या सेवा आपल्याला करणं म्हणजे करणंच आहे. सेवा नाही केला ना मग काय होतं, आपल्याला खूप अडचणी दिसतात. म्हणून या सेवा तुम्ही करत चला. अशा विशेष दिवशी तरी सेवा करत चला. आपले नेहमी होत नाही. शाकंभरी नवरात्रीला तुम्ही या सेवा करून बघा किंवा यातल्या तुम्हाला ज्या शक्य होतील त्या सेवा करा. सगळ्याच करायच्या असं काही नाही, जसं तुमच्या टायमिंगनुसार तुम्ही करू शकता, पण करून बघा. जेव्हा करणार तर तुमच्या म्हणजे घरातल्या, तुम्ही जेव्हा नवरात्रीत सेवा करणार तर तुमच्या घरातल्या तुम्हाला शंभर टक्के प्रॉब्लेम सॉल्व्ह होताना दिसतील. म्हणून नवरात्र कोणी सोडायची नाही. तर या नवरात्रीत यापैकी जी सेवा शक्य होईल ती सेवा नक्की करा आणि याचे अनुभव तुम्ही स्वतः घ्या. घरात तुम्हाला अनेक समस्या तुमच्या दूर होताना दिसतील किंवा लग्न जमत नाही मुलांचं, यासुद्धा समस्या घरात येत असतात. बऱ्याच समस्या आपल्याला बघाव्या लागतात. तर नक्कीच सगळ्यांनी सेवा करा या नवरात्रीमध्ये. तर मी तुम्हाला बऱ्याच सेवा सांगितल्या, त्यातल्या तुम्हाला ज्या शक्य होतील त्या सेवा करा. मध्ये काही अडीअडचणी आल्या तर त्या दिवशी सेवा स्किप करायची, त्या दिवशी करायची नाही. म्हणजे पिरियड्स वगैरे काही आलं तर तेवढे दिवस चार दिवस सोडून द्यायचे आणि मग तुम्ही जेवढे दिवस तुम्हाला शक्य होईल तेवढे दिवस सेवा करायची. कारण आता शाकंभरी नवरात्रीत आपण घट वगैरे बसवत नाही, परंतु घट नाही बसले तरीसुद्धा आपल्याला सेवा करणं गरजेचंच आहे. तर सेवा करा, सेवेला महत्त्व द्या, म्हणजे तुम्हाला कुठल्याच अडचणी येणार नाही. तर अतिशय छोटीशी माहिती जी मला तुम्हाला द्यायची होती. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब आणि आपल्या Bhawana's Lifestyle या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.